वेळ ही आपल्या जीवनात खूप महत्त्वाची आहे. वेळ कोणा कोणासाठी थांबत नाही. वेळ एकदाच येते, तेव्हा वेळाचा आपण उपयोग करायला हवा. धन गमावले तरी मिळवता येते नाही. जर आपण वेळाचा योग्य वापर केला नाही तर नंतर पछतावा करावा लागतो. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या प्रत्येक क्षणाचा योग्य योग्य उपयोग केला म्हणून ते यशस्वी झाले. वेळ वेळ वाया घालणारे लोक मात्र कधीच पुढे जाऊ शकत नाही. सकाळी उठ उठणे, वेळेवर झोपणे, शाळेत जाणे ही सगळी कामे जीवनात यशस्वी ठरते. जे आपण गुरु म्हणजे शिक्षक यांनी वेळेचा महत्त्व ओळखला म्हणून ते आज इथे आहे. आपल्या जर त्याच्यासारखे बनायचे आहे तर वेळाची महत्त्व कळायला पाहिजे. मी सदैव प्रयत्न करीन की वेळ आमच्या आहे त्याला सोना बनवा.